माझं नाव गायत्री गणेश पिसाळ. बोला.
तुम्ही किती वर्ष व्यवसाय करत आहात?
2 वर्ष पूर्ण झाले, तिसरं चालू आहे.
तुमच्या दुकानात कसले कसल्या प्रकारचे कापड आहेत?
छोट्या लहान मुलांची, 6 वर्षाच्या मुलांची, परत जेंट्स नाही, लेडीजचे, जेंट्स गारमेंट आहे, लेडीजचे सगळे कटलरी असे म्हणजे थोडे थोडे सगळे ठेवलेले.
तुम्ही दुकानासाठी माल कुठून आणता?
जसं होलसेल मार्केट कुठे आहे तिथून आणतो आम्ही. सातारा म्हणा, पुणा, जिथे आहे तिथून आणतो आम्ही. बस झाले.
तुमच्या दुकानातले कापडाचे प्रकार?
कॉटन आहे, polyester cotton mix, cotton polyester mix असे येतात. सॉफ्ट असे लहान बाळांसाठी लागतात ना एकदम जन्मलेल्या बाळाला, तसे पण आहेत. कॉटन आणि पॉलिस्टर कॅरीकोट सगळे मिक्स असे. धंदा आपला ठेवला आहे, कारण की ह्या गावातल्या गावात थोडासाच आपला किती किरकोळ, असं काही सिटी नाही. ही सिटीमध्ये जात असं कायम गिराईक असतात. त्याला आपला जॉईंट धंदा म्हणून आपली मिशन आपली ठेवली आहे, जेणेकरून ते हे दोन्ही चालू तर त्या डिझाईनचे ब्लाऊज म्हणा, काय आपले साधे सगळ्या प्रकारचे आपले ब्लाऊज असतात, म्हणजे जसे पाहिजे तसे शिवतो. होतो की फायदा होतो. म्हणजे सुरुवातीला त्रास झाला, म्हणजे धंद्याला काय हे नव्हते, म्हणजे अशी हे नव्हती माझ्याकडे रक्कम. मी आपली त्यातूनच धंदा सुरुवात केला आणि त्यातूनच इन्कम निघल, त्यातूनच मी आपली हे केलं, म्हणजे माल वाढवत नेले त्यातल्या त्यातच. त्यातून माझी बऱ्यापैकी माझी चांगली सुधारणा, म्हणजे असं एक आपली चालतं, म्हणजे जिथल्या तिथं असे एवढं काय अगदी हे नाही, व्यवस्थित चालतं. आहे, महिलांचं आहे सगळे, साडी, परकर, गारमेंट, कटलरी हे सगळं मुलींचंच जास्त करून, मुलांचं आणि महिलांचं. जेंट्स जास्त ठेवलंच नाही, फक्त गारमेंट हे ठेवलं.